नमस्कार, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आजचा विषय खूपच महत्त्वाचा, नवरा बायको आणि आर्थिक प्रगती. आर्थिक प्रगती कोणाला नको आहे? प्रत्येकाला स्वतःची प्रगती करून घ्यायची आहे, पण ती कशी? कारण पहिलं असं बोललं जायचं, एकाच्या पगारात काय होतं, दोघांनी कमवलं पाहिजे. आता दोघे जण कमवत आहेत तरीही बॅलन्स शून्यच असतो महिन्याच्या शेवटीला. आजही तोच प्रॉब्लेम आहे, कारण तेव्हा ई एम आय हा प्रकार नव्हता, फक्त काय घर चालवायचं होतं. हळूहळू ई एम आय आले, मग दोघांनी नोकऱ्या करायला लागल्या. आता दोघं नोकरी करायला लागले, त्याच्यामुळे काय झालं, मुलांना सांभाळण्यासाठी बाई ठेवावी लागते, आईवडिलांना सांभाळण्यासाठी बाई ठेवावी लागते, घरातल्या कामांसाठी बाई ठेवावी लागते, बाकी तुमची लाईफस्टाईल जी काही आहे ती मेंटेन ठेवण्यासाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आपण क्रेडिट कार्ड यूज करतो आणि त्यामुळे काय होतं, आपल्यावर ई एम आयचा असा भंडारा होतो, जमा होतो आणि महिना जसा की एक तारीख आली, दोन तीन चार तारीखपर्यंत ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट जे काही सॅलरी असेल, जो काही पेमेंट असेल तुमचा, तो संपून गेलेला असतो. मग नवरा बायको आणि आर्थिक प्रगती कशी करायची त्याचा एक सुंदर असं उदाहरण आज मी तुम्हाला सांगते बघा. नवरा आणि बायको लग्न झाल्यानंतर जेव्हा ते दोघं पण आपल्या फ्युचरचं जेव्हा प्लॅनिंग करायला बसतात ना, तेव्हा दोघांनी व्यवस्थित विचार करावा शांतपणे आणि डिसिजन घ्यावा. दोघींनी नोकरीच्या फंद्यात पडू नये. एकाने नोकरी करावी आणि दुसऱ्याने व्यवसायाकडे जावं. आता दोघांनी व्यवसायाकडे जावं किंवा दोघांनी नोकरीकडे जावं तर असं का नको, त्याचं पण कारण, जर एक जण नोकरीकडे असेल आणि समजा व्यवसायात लॉस झाला तर जो नोकरी करतोय तो घर व्यवस्थित सांभाळेल. म्हणून दोघे जण एकदम धंद्यात नाही उतरायचं, एकाने नोकरी करायची, एकाने व्यवसाय करायचा. आता व्यवसायासाठी योग्य कोण किंवा नोकरीसाठी योग्य कोण हे तुम्ही दोघं जण कसे ठरवाल? तर तुमची महिन्याची सॅलरी आल्यावर जो खुश होतो ना, ए बाबा सॅलरी आली, वाव मस्त, तर तो नोकरीकडेच जाणारा. मग त्याला सांगायचं बाबा तू नोकरी कर. त्या दोघांपैकी दुसरी व्यक्ती असणार की बाबा सॅलरी आल्यानंतर त्याचं असतं अरे एवढीशीच सॅलरी आहे, कसं होणार या सॅलरीमध्ये, हा जो विचार करणारा असेल ना, मग तो जोडीदार तुमचा व्यवसायाकडे जाणार. मग ही ट्रिक लक्षात ठेवा. मग दोघांपैकी कोणीही असू शकतं, एक तर नवरा असू शकतो किंवा बायको असू, कोणीही व्यवसाय करू शकतो किंवा कोणीही नोकरी करू शकतो. मग या दोघांतून जो काही निर्णय तुमचा निघेल, जो काही तुमची एकमेकांची कॅपॅसिटी तुम्ही ओळखून त्या व्यक्तीला व्यवसायाकडे ढकलाल तेव्हा म्हणजे त्याला कमीपणा येणार नाही. नोकरी करणाऱ्याचं काम काय आहे, त्याने घर सांभाळायचं. घर सांभाळायचं म्हणजे काय, घराला जे काही खर्चाला लागेल ते त्याने द्यायचं.
आणि व्यवसाय करणाऱ्याला सुद्धा जो बेस बनवण्यासाठी म्हणजे नवीन व्यवसाय सुरू करताना जी काही रक्कम लागेल, जी काही तुम्हाला मदत लागेल ती त्याने करणं गरजेचं आहे सुरुवातीच्या काळामध्ये. कारण व्यवसाय म्हटल्यानंतर लॉस हा होतोच. कुठचाही व्यवसाय असा नाही मी आज उडी मारली म्हणजे तो मोठी बिल्डिंग तयार होईल असं नाही. मग त्यासाठी सुरुवातीला ते खणावं लागणार, त्यात ते सगळं जसं की आपण घर बांधायला जेव्हा घेतो तेव्हा पहिला खड्डा खणला जातो ना, माहीत आहे ना, ती नंतर ती प्रोसेस होते, नंतर खूप मोठं घर तयार होतं. मग ते तसंच आहे. मग त्यासाठी नोकरी करणाऱ्याने business करणाऱ्याला मदत करायची. आता business हळूहळू सुरू झाल्यानंतर जेव्हा व्यवस्थित business तुमचा बिल्ड होईल, तुमची चकाचक इमारत जी काय बिल्डिंग असेल ती तयार होईल, व्यवस्थित व्यवसाय तुमचा खूप चांगला गेला, व्यवस्थित सेटल झालाय, तुम्ही तुम्ही नोकरी करणाऱ्यापेक्षाही दुप्पट तिप्पट कमवत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमचा जो हा व्यवसाय आहे तो उभा आहे फक्त त्या नोकरी करणाऱ्या व्यक्तीमुळे. मग तो नवरा असू दे किंवा बायको असू दे, जर तिने जर पाया जर भक्कम करण्यासाठी तुम्हाला हेल्प नाही केली असती ना तर एवढा मोठा तुमचा डोलारा आहे ना तो उभाच राहिला नसता. म्हणून त्याच्याप्रती नेहमी आदर ठेवायचा आणि सांगायचं माझं जे काही श्रेय आहे ते त्याच्यामुळे आहे. आता तुमचा एक व्यवसाय करणारी व्यक्ती म्हणजे तुमची बायको असू दे किंवा नवरा असू दे, जो कोणी आहे तो व्यवसाय करतो, त्याचा व्यवस्थित व्यवसाय बिल्ड झाल्यानंतर नोकरी करणाऱ्या व्यक्तीला असं वाटत असेल की बाबा आता मला नोकरी करायची नाही, मी सुद्धा business मध्ये उतरणार, तर त्यावेळी मात्र त्याला व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीने मदत करायची. मग बायकोने मदत करायची किंवा नवऱ्याने मदत करायची. जो कोणी business करत असेल, जो कोणी व्यवसाय करत असेल, जो आता व्यवस्थित business मध्ये सेटल झाला असेल, त्याने त्याला मदत करायची business करण्यासाठी. एक तर ते तुम्हाला पार्टनर म्हणून तुम्ही त्याला घेऊ शकता, किंवा त्याचा जर वेगळं काही पॅशन असेल, त्याची वेगळी काही शैली, त्याला कशात दुसऱ्या गोष्टी आवड असेल, तर तो जर दुसऱ्या व्यवसायामध्ये उतरत असेल तर घराची पूर्ण जबाबदारी तुम्ही घेणं गरजेचं आहे. ज्या काही रिक्वायरमेंट आहेत ते तुम्ही पूर्ण करणं गरजेचं आहे. त्याला जसं त्याने नोकरी करत असताना तुम्हाला business करण्यासाठी मदत केली होती, तुमचा पाया भक्कम करून दिला होता, तुम्हाला लोन काढून दिलं असेल किंवा त्याचे ई एम आय पे केले असतील, सुरुवातीच्या काळात तर तुम्हाला प्रॉफिट झाला नसेल, मग जे काही सहा महिने लागतील, सात महिने लागतील, वर्ष लागेल, जे काही त्याने हेल्प केली असेल ती सगळी हेल्प तुम्ही करायची. म्हणजे कसं तो पण हळूहळू सेटल होईल आणि नंतर दोघंही खूपच आर्थिक प्रगती करा, अशाने तुमची प्रगती होईल. नोकरी करून कधीही आर्थिक प्रगती होत नाही हे लक्षात ठेवा. अशी एक सुंदर अशी strategy आहे जी आता ज्यांचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे त्यांनी जर ही strategy वापरली ना तर पुढील पाच वर्षात ते व्यवस्थित फायनान्शियल सेटल होतील. मग नोकरी करणारी व्यक्ती कधीही सेटल होत नाही, जो business करतो तोच माणूस लवकर सेटलही होतो आणि श्रीमंतही होतो. आता माणूस कधी श्रीमंत होत नाही बघा, जेव्हा त्या माणसाचा खर्च जास्त असतो आणि इन्कम कमी असतं ना, तेव्हा ती व्यक्ती कधी श्रीमंत होत नाही.
कारण आजकाल जे काही आपण फास्ट फूड बाहेरून ऑर्डर करतो, चांगले चांगले कपडे घालतो किंवा त्याच्याकडे एखादी वस्तू बघितली की ती वस्तू मला पाहिजे ह्या हट्टाने आपण एखादी वस्तू घेतो. असं करून करून आपले पैसे संपून जातात आणि आपली इन्व्हेस्टमेंट झिरो होऊन जाते आणि आपल्या पैशांचं सेविंग होत नाही. पेमेंट आली की लगेच आपल्या डोक्यात असं असतं ना, मला काहीतरी घ्यायचं आहे, मग आज पेमेंट आली आपण लगेच दुसऱ्या दिवशी ते घेतो, मग पेमेंट संपून जाते, आपली इन्व्हेस्टमेंट राहिली बाजूलाच. मग आपल्याला जे पाहिजे ना त्याच्या मागे आपण धावतो, हे लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी. मग ते करण्यापेक्षा पहिली चार पाच वर्षाचं business मध्ये टाकाल ना तर पुढच्या आयुष्याचं सोनं होईल तुमचं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.